मानवत तालुक्यातील कोथळा ते कोल्हा पाटीपर्यंत या सात किलोमीटर अंतराच्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून येथील वाहन चालकांना गुडघ्या एवढ्या खड्ड्यातून प्रवास करावा लागत आहे. या गंभीर बाबीकडे पुढाऱ्यांचे व प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. कोथळा ते कोल्हा पाटी या मार्गावर सोमठाणा, इडोळा, इळद हे गावे लागत असून येथील ग्रामस्थांना मुख्य बाजारपेठ मानवत आहे. येथील शेतकऱ्यांना शेतीमाल विकण्यासाठी मानवत बाजारपेठेत न्यावा लागते, परंतु या रस्त्यावर गुडघ्या एवढाले खड्डे पडल्याने वाहन चालकासह ग्रामस्थ व शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. येथील रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यासाठी याच रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. एखाद्या महिलेला प्रसूतीसाठी कोल्हापाटी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करायचं असेल तर या रस्त्यावरच त्या महिलेची प्रसूती होईल अशी गत या रस्त्याची झाली आहे. तरी देखील या पुढाऱ्यांना व प्रशासनाला जाग का येत नाही? या रस्त्यावर छोटे मोठे अपघात सुद्धा घडले आहेत. मागील अनेक वर्षापूर्वी या रस्त्याचे डांबरीकरण झाले होते, तेव्हापासून आतापर्यंत या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही. कोथळा ते कोल्हापाटी या सात किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी पुढाऱ्यांनी पुढाकार घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाने तात्काळ करून द्यावे अशी ग्रामस्थांची मागणी होत आहे.